नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण आपल्या सर्वांचा आवडता घटक म्हणजेच क्रीडा घडामोडी, त्यातही सर्वांचा आवडता टॉपिक असलेला क्रिकेट या खेळाविषयी थोडक्यात महत्त्वपूर्ण अशी माहिती घेणार आहोत. तर क्रिकेटमध्ये सर्वसाधारणपणे अनेक प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात हे आपल्याला माहिती आहेच. मात्र काही टॉपिक जे असतात तर एखाद्या खेळाडूच्या विषयी असेल किंवा एखाद्या खेळाडूने काही उल्लेखनीय कामगिरी केली असेल, कोणी निवृत्ती घोषित केलेली असेल किंवा त्याचबरोबर काही विक्रम रचले गेले असतील तर त्याला अनुसरून परीक्षेमध्ये प्रश्न हे विचारले जातात. तर त्याच अनुषंगाने नुकताच भारताचा स्टार अष्टपैलू खेळाडू रविचंद्रन अश्विनने कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर आपण त्याच्याविषयी एकूणच त्याच्या कारकिर्दीचा आढावा या ठिकाणी घेणार आहोत. थोडक्यात परीक्षाभिमुख माहिती आपण या ठिकाणी पाहूच, मात्र त्याआधी अश्विनच्या एकूणच कारकिर्दीचा जर विचार केला गेला, एक असा खेळाडू ज्याचा म्हणजे आजपर्यंत आपल्याकडे आपण साधारण पाहतो की बॅट्समॅन म्हणजे फलंदाजांना अनन्यसाधारण महत्व असतं, मात्र गोलंदाजांकडे जास्त लक्ष वेधलं जात नाही. मात्र अश्विनच्या कारकिर्दीकडे अजिबात आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. मधल्या काळामध्ये जर पाहायला गेलं, अश्विन आणि जडेजा या दोघांच्या जोडीने आपल्याला अनेक सामने, एखादी सामने जिंकून दिलेले आहेत असे आपण म्हणू शकतो. आणि त्याच कारणास्तव एक मेन कारण, मेन रिझन होतं की आपण कसोटी क्रिकेटमध्ये अव्वल स्थानावर देखील होतो. त्या दोघांची कामगिरी अजिबात दुर्लक्षित करता येत नाही. एक क्रिकेटचा जर आपल्या सर्वांना आवडतं क्रिकेट आणि बऱ्याच दिवसापासून, बऱ्याच वर्षापासून क्रिकेटचे काही लोक फॅन पण आहेत आणि सचिन तेंडुलकरच्या काळापासून अनेक जण क्रिकेट देखील पाहतात. त्याच्याही आधी बरेच सिनियर असतील, मात्र एक ॲव्हरेज जर पाहायला गेलं सचिन तेंडुलकर, त्यानंतर महेंद्रसिंग धोनी, मग विराट कोहली असा एक इरा बदलत गेलेला आहे आपल्याला दिसून येतो. थोडंसं मी कसोटी क्रिकेटचं आणि भारतीय संघाचं थोडंसं एक विश्लेषण करेल आणि त्यामध्ये अश्विनचा रोल किती महत्वाचा आहे या ठिकाणी सुरुवातीला आपण थोडंसं स्पष्ट करू आणि त्यानंतर परीक्षाभिमुख बाबी नोट करून घेऊया. तर एकंदरीत जर पाहायला गेलं कसोटी क्रिकेटमध्ये भारतीय संघ भारतामध्ये तर अव्वल आहेच, मात्र बाहेर देशातही आपली कामगिरी उंचावलेली आपल्याला दिसून येते गेल्या काही कालावधीमध्ये. मात्र एक संक्रमणाचा काळ ज्याला म्हणू आपण, तर सुरुवातीला कसोटी क्रिकेट आपण अनेक सामने पराभव म्हणजे क्रिकेटची ज्यावेळेस सुरुवात होते आणि त्यानंतर सुनील गावस्कर आपल्याला माहिती आहेत आणि नंतर मग सचिन तेंडुलकरचा इरा येतो. तर सचिन तेंडुलकर आणि सुनील गावस्करच्या दरम्यान कसोटी क्रिकेटमध्ये आपल्याला अनेक पराभवाला सामोरे जावं लागत होतं. परदेशात आपण कसोटी सामने जिंकणं तर कसोटी मालिका जिंकणं तर दूरच, सामना जिंकणं देखील आपल्यासाठी एक महत्वाचा टास्क असायचा. त्यानंतर हळूहळू सिच्युएशन बदलत गेली आणि सचिन, द्रविड, लक्ष्मण अशा त्रिकुटाने खोऱ्याने धावा भारतात तर बनवल्याच आहेत त्यांनी, मात्र परदेशात देखील त्या बनवलेल्या आपल्याला दिसून येतं आणि त्यांच्या बळावरच आपण काही सामने अनिर्णित राखण्यात यशस्वी ठरलो तर काही वेळेला विजय देखील संपादन केलेला आहे. मात्र त्यावेळेला आपल्या गोलंदाजांकडे तेवढं म्हणजे यशस्वी गोलंदाज त्यावेळेस नव्हते आणि तेवढं त्यांच्याकडनं जास्त अपेक्षा देखील नव्हती आणि फलंदाजांच्या बळावरतीच आपण अनेक सामने त्या ठिकाणी जिंकलेले आहेत. आणि त्यातही आता ज्या त्रिकुटांचं नाव मी या ठिकाणी घेतलेलं आहे तर तिघही ते महत्वाचे ठरतात.
त्यानंतरचा काळ जर पाहायला गेला फलंदाजांच्या बाबतीत, आताही कसोटी क्रिकेटमध्ये जर तुम्ही क्रिकेटचे चाहते असाल तर तुम्ही एक बारीक निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येऊन जातं की टिचून फलंदाजी करणारे, खेळपट्टीवर जास्त काळ दीर्घकाळ टिकणारे फलंदाज आता अभावानेच पाहायला मिळतात. तुम्ही पाहता थोडासा एखादं सेशन म्हणजे काही काही वेळेला तर एखादं दोन सेशनमध्ये ऑल आउट पण होऊन जातात, इतकी म्हणजे आताची सिच्युएशन वेगळी दिसून येते आपल्याला. आणि बऱ्याचदा म्हणजे काही खेळाडू जे आहेत तर एक लॉंग इनिंग जे म्हणतो आपण 2-2 दिवस खेळून काढायचे आधीचे, मात्र आता असं कोणी खेळताना दिसत नाही. आणि तरी देखील कसोटी क्रिकेटमध्ये आपला रँक एक पहिला क्रमांक असण्याचं कारण आहे ते म्हणजेच रविचंद्रन अश्विनला त्याचं श्रेय आपल्याला द्यावंच लागणार आहे. कारण ज्यावेळेस फलंदाजांकडनं धावा होत नाहीत आणि त्यावेळेस गोलंदाजांच्या कामगिरीवर आपण निर्भर असतो. आणि मधल्या काळात अश्विननं गोलंदाजी बरोबरच गोलंदाजीचं शिवधनुष्य त्याने पेललेलं आहेच, मात्र त्याने फलंदाजीतही महत्वाचं असं योगदान दिलेलं आहे आणि त्या बळावरच अनेक सामन्यात आपण विजयश्री खेचून देखील आणलेले आहेत. भारतात तर बरेचसे सामने आहेत ज्यावेळेस सुरुवातीचे खेळाडू म्हणजे आघाडीचे फलंदाज आघाडीची फलंदाजी आपली ढेपाळलेली असायची आणि त्यानंतर मधली जे मिडल ऑर्डर ज्याला म्हणतो आपण, तर अश्विन जडेजाने बरेचसे सामने आपल्याला चांगल्या सिच्युएशनमध्ये म्हणजे आपण जे सामने हारायचो असे सामने त्या दोघांनी एकदम चांगला खेळ करून अप्रतिम खेळाच्या बळावरती त्याने आपल्याला काही सामने अनिर्णित किंवा विजय देखील त्या ठिकाणी मिळवून दिलेले आहेत. त्यामुळेच अश्विनचे एक वेगळेपण त्या ठिकाणी सिद्ध होतं. अश्विनने बरेचसे सामने, भारताचा जर ऑफ स्पिनरचा विचार केला गेला तर कमी सामन्यात अधिकचे बळी मिळवण्यात त्याचा रोल आहेच आहे. तसेच जगभरामध्ये सर्वाधिक बळी मिळवण्याच्या यादीत तो 7व्या क्रमांकावर आहे. तसेच फलंदाजांचा विचार केला गेला धावा देखील त्याने बनवलेले आहेत. फक्त गोलंदाजी करून तो राहिलेला नाही, म्हणजे गोलंदाजी करूनच एकमेव आपलं काम त्याने निभावलं नाही, तर फलंदाजीमध्ये देखील त्याने महत्वाचा रोल त्याचा दिसून येतो. तर मागे 3 एक खेळाडूंचा जो उल्लेख केला होता मी, सचिन, द्रविड, लक्ष्मण, त्यांच्या काळात आपण पाहतो 500-600 अशा धावा कसोटीमध्ये बनायच्या, मात्र गोलंदाजी तेवढी आपली व्यवस्थित व्हायची नाही आणि सामने अनिर्णित जास्तच राहायचे. आता मात्र धावा जरी कमी बनल्या गेल्या म्हणजे आघाडीचे खेळाडू जरी अपयशी ठरले तरी या मधल्या खेळाडूंनी, मधल्या अष्टपैलू खेळाडूंनी मधल्या काळामध्ये बरीचशी म्हणजे चांगली कामगिरी करत आपल्याला सामने जिंकून दिलेले आहेत. तर एकूणच हे थोडंसं अश्विनच्या कारकिर्दीचं सांगण्याचं थोडंसं जर आपण आढावा घेतला, जर एक दशकानुदशके जर आपण जर थोडंसं बारकाईने निरीक्षण केलं, 1990 ते 2000, त्यानंतर 2000 ते 2010 आणि 2010 ते 2020 किंवा आज तागायत थोडंसं आपल्या कसोटी क्रिकेट संघाच्या बाबतीत जर बोलायचं गेलं तर फलंदाजी हेच एकमेव रोल त्या ठिकाणी महत्वाचा होता. अष्टपैलू खेळाडूंची कामगिरी क्वचितच त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. मात्र रविचंद्रन अश्विन आणि जडेजा, रवींद्र जडेजा या दोघांनी मिळून एक उत्तम कामगिरी करीत आपल्या संघाला कसोटीमध्ये वरच्या रँकवरती राखण्यात आपण म्हणजे पहिल्या टॉप 3 टॉप 2 मध्ये आपण गेली कितीतरी वर्ष आपण आहोत, त्याचं श्रेय अश्विनला द्यावंच लागेल. तर या कसोटी क्रिकेटमध्ये कसोटी क्रिकेट सामन्यांमध्ये अश्विनचं रोल महत्वाचं आहेच, ते नाकारून चालता येणार नाही. जसं आपण आता पाहतोय गोलंदाजांचा विचार केला तर जसप्रीत बुमराह वेगवान गोलंदाजांच्या बाबतीत तो आपल्याला भारताचे सर्व मदार जे आहे त्याच्यावरच निर्भर दिसते आणि त्यानंतर थोडीशी फलंदाजी आणि गोलंदाजी करत आपल्या संघाला विजयश्री म्हणजे विजयाच्या मार्गावर नेण्याची कामगिरी जर कोणी केली असेल तर रविचंद्रन अश्विनने केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर एकूणच ही थोडक्यात माहिती अश्विनच्या कारकिर्दीचा किंवा एक थोडंसं तुलनात्मक आपण या ठिकाणी आढावा घेतलेला आहे. यानंतर रविचंद्रन अश्विन बद्दल आपण आता परीक्षाभिमुख काही पॉइंट्स आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. अचानक त्यांनी निवृत्तीची घोषणा केली. सध्या भारतीय संघ ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती आहे आणि पहिल्या सामन्यात भारताने विजय मिळवला होता आणि दुसऱ्या सामन्यात पराभूत आणि तिसरा अनिर्णित अशा प्रकारची आपली मालिका सुरू आहे आणि दोन सामने शिल्लक राहिलेले आहेत. आणि लास्ट म्हणजेच याआधी ॲडलेड या ठिकाणी झालेल्या सामन्यामध्ये अश्विननं लास्ट ब्रिस्बेन या ठिकाणी झालेल्या सामन्यामध्ये अश्विनने निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर एकूणच आपण अश्विनच्या कारकिर्दीचा आढावा घेऊ, त्याने केलेली कामगिरी, रचलेले विक्रम, तसेच परीक्षेसाठी काही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होऊ शकतात अशा प्रकारची माहिती आपण आजच्या भागात घेणार आहोत. तर पाहूया रविचंद्रन अश्विन, आर अश्विन याने नुकतीच क्रिकेटमधून, कसोटी क्रिकेटमधून तसेच क्रिकेटच्या तर सर्व प्रकार, आधीच तो T20 आणि <coughs> एकदिवसीय सामन्यात त्यांनी निवृत्ती घेतलेली होतीच. आता तो मात्र कसोटीमधून हे भारतीय संघाचा आता भाग तो राहणार नाही. एक अष्टपैलू खेळाडूला आपण थोडक्यात मिस करणार आहोतच. तर एकूण कारकिर्दीचा आढावा या ठिकाणी घेऊया. अश्विनच्या कारकिर्दीतील काही महत्वाचे टप्पे पहिल्या माहितीत या ठिकाणी जाणून घेऊ. रविचंद्रन अश्विन याने कसोटी क्रिकेटमधील एका डावात 37 वेळा 5 किंवा त्यापेक्षा जास्त अधिकचे विकेट त्याने घेतलेले आहेत. एका डावात 5 किंवा जास्त फलंदाज बाद करणाऱ्या गोलंदाजांच्या यादीत तो शेन वॉर्न याच्यासह संयुक्तपणे दुसऱ्या स्थानावर आहे. मुथय्या मुरलीधरन याने अशी कामगिरी केली होती, तब्बल 67 वेळा तो पहिल्या स्थानावरती. श्रीलंकेचा ऑफ स्पिनर माजी खेळाडू मुथय्या मुरलीधरन हा पहिल्या स्थानावर विराजमान आहे. यानंतर अश्विनने 537 पैकी 383 फलंदाज हे मायदेशात बाद केलेले आहेत, जे की सर्वाधिक संख्या मायदेशात बाद करणाऱ्या फलंदाजांची या ठिकाणी दिसून येते. मायदेशात सर्वाधिक कसोटी फलंदाज बाद करणारा तो मुथय्या मुरलीधरन नंतर 493 मुरलीधरनने केलेले आहेत. जेम्स अँडरसन 438 त्याचा दुसरा क्रमांक आणि स्टुअर्ट ब्रॉडने मायदेशात 398 फलंदाजांना बाद केलेला आहे आणि त्यानंतर भारताच्या रविचंद्रन अश्विनचा क्रमांक लागतो. एकूणच तो चौथा गोलंदाज ठरलेला आहे. अश्विनने कसोटीत 3503 धावा हे एक वैशिष्ट्यपूर्ण ठरतं. अश्विनच्या कारकिर्दीतला एक महत्वाचा भाग आहे. तसेच भारतीय संघाला ते किती उपयुक्त आहे यावरून दिसून येतं, कारण काही सामने जर तुम्ही पाहिले मागचे कसोटी क्रिकेटमध्ये तर त्याचं योगदान आपल्याला अतुलनीय योगदान या ठिकाणी विसरता येणार नाही. या धावसंख्येमुळेच गोलंदाज तर तो आहेच, त्याने बळी मिळवलेले आहेत. भारतामध्ये अनेक सामने जिंकून देण्यात त्याची महत्वाची भूमिका राहिलेली आहे. मात्र फलंदाजीत देखील तो मागे राहिलेला नाही. 3503 धावा त्याने कसोटीत बनवल्याचं आपल्याला दिसून येतं.
आणि 537 त्याचे विकेट आहेत. ओके, कसोटीमध्ये तो आकडा देखील लक्षात ठेवायचा आहे, परीक्षेमध्ये तो महत्वपूर्ण ठरणार आहे. 537 अशी कामगिरी करणार तो शेन वॉर्न आणि स्टुअर्ट ब्रॉड नंतर तिसराच अष्टपैलू खेळाडू देखील ठरला आहे. अश्विनने एका कसोटीत शतक व 5 विकेट मिळवण्याची किमया केली. असे प्रदर्शन त्याने 4 वेळा केले. इयान बोथम यांनी हे 5 वेळा केलेलं आहे. त्यानंतर अश्विनचा क्रमांक आपल्याला दिसतो. अश्विनने कसोटीत 11 वेळा मालिकावीर म्हणजेच मॅन ऑफ the series चा मान संपादन केला आहे. सर्वाधिक वेळा मॅन ऑफ the series मालिकावीर पटकावणाऱ्या यादीत मुथय्या मुरलीधरन याच्यासोबत तो संयुक्तरित्या पहिल्या स्थानावर आहे. जरी मुरलीधरनचे आपल्याला पाहायला मिळतात 800 बळी, मात्र या ठिकाणी आता इथं तुम्हाला एक दोन्हीमध्ये थोडंसं स्पष्ट, परत पुन्हा एकदा त्याच्या फलंदाजीकडे येतो मी. फलंदाजीतील दिलेल्या महत्वपूर्ण योगदानामुळेच अश्विनला 534 बळी तर त्याने मिळवलेले आहेतच, 534 विकेट घेतलेले आहेत. मात्र 11 वेळा मालिकावीर, जे की कसोटी क्रिकेटमध्ये बऱ्याच कमी खेळाडूंना असा हा सामनावीर म्हणजे मालिकावीराचा पुरस्कार मिळतो मॅन ऑफ the सिरीजचा, उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळे सिरीजमध्ये, तर अशी कामगिरी करण्याचा मान त्याच्या फलंदाजीमुळेच त्याला मिळालेला आहे. तब्बल 11 वेळा बळी तर त्याने मिळवलेले आहेतच, मात्र 11 वेळा मॅन ऑफ the series देखील तो ठरला आहे आणि श्रीलंकेच्या मुरलीधरनसोबत तो पहिल्या स्थानावर विराजमान आहे. यानंतर अश्विन ज्या स्पर्धेत त्याने सहभाग घेतलेला होता त्या स्पर्धेत भारताला विजेतेपद मिळालं आहे. त्यापैकीच 2011चं एकदिवसीय विश्वचषक वर्ल्ड कप स्पर्धा, भारतानं श्रीलंकेचा अंतिम सामन्यात पराभव करून मुंबईच्या वानखेडे स्टेडियमवर दुसऱ्यांदा एकदिवसीय वर्ल्ड कप जिंकण्याची कामगिरी केली होती. त्यानंतर 2013मध्ये चॅम्पियन्स करंडक, तिथे भारत विजेता ठरला होता आणि त्यावेळेस अश्विन संघाचा सदस्य होता. त्यानंतर 2010 व 2016 मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धेमध्ये देखील भारताने विजेतेपद पटकावलं आणि त्याही संघाचा भाग रविचंद्रन अश्विन असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक विकेट मिळवणारे गोलंदाज आपण पाहू. एकूणच त्या गोलंदाजांच्या यादीवरनं अश्विनचा क्रमांक कितवा आहे हे देखील आपल्याला लक्षात येईल. तर जगामध्ये म्हणजे वर्ल्ड म्हणजे जगामध्ये सर्वाधिक बळी मिळवणारे जर गोलंदाजांचा विचार केला तर त्या ठिकाणी आपल्याला पहिल्या क्रमांकावरती कसोटी क्रिकेटमध्ये 133 सामन्यामध्ये 800 बळी मिळवत मुथय्या मुरलीधरन पहिल्या स्थानावर असल्याचं दिसून येतं. श्रीलंकेचा ऑफ स्पिनर जो विक्रम अजूनही अबाधित आहे, आज तागायत कोणालाही तो मोडता आलेला नाही. 800 विकेट तब्बल त्याने मिळवलेल्या होत्या. त्यानंतर दुसरा क्रमांक शेन वॉर्न, 145 सामन्यामध्ये 708 बळी 708 विकेट त्याच्या नावे आहेत. आणि नुकताच एक पहिल्यांदाच या यादीत पहिले दोन आपल्याला स्पिनर दिसतात, एक मुरलीधरन ऑफ स्पिनर, दुसरा श्रीलंकेचा, सॉरी पहिला श्रीलंकेचा ऑफ स्पिनर मुथय्या मुरलीधरन आणि दुसरा शेन वॉर्न ऑस्ट्रेलियाचा लेग स्पिनर, याने 708 बळी मिळवले होते. तर पहिले दोन क्रमांक जे आहेत तर स्पिनरचे आपल्याला या ठिकाणी दिसतात. मात्र पहिल्यांदाच त्यांच्या रेसमध्ये आता सामील झालेला आहे इंग्लंडचा वेगवान गोलंदाज जेम्स अँडरसन, ज्याने 704 विकेट मिळवलेले आहेत. असे कुठली कामगिरी वेगवान गोलंदाजांना 700 पेक्षा अधिकचे विकेट मिळवण्याची कामगिरी कुठल्याही वेगवान गोलंदाजाला करता आलेली नाही. त्यामध्ये आपल्याला अँडरसनचा क्रमांक दिसून येतो, तिसरा क्रमांक. त्यानंतर चौथ्या क्रमांकावर भारताच्या अनिल कुंबळेचा नाव आहे. 132 सामन्यात 619 विकेट आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. नेक्स्ट वन स्टुअर्ट ब्रॉड, इंग्लंडचा वेगवान गोलंदाज, 167 सामने 604 विकेट त्यांनी मिळवलेले आहेत. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा ग्लेन मॅकग्रा वेगवान गोलंदाज, उजव्या हाताचा, 124 सामने 563 विकेट त्याची दिसतात इथे. परत रविचंद्रन अश्विन सातव्या क्रमांकावर विराजमान. कसोटी क्रिकेटमध्ये सध्याला सर्वाधिक बळी मिळवण्याच्या यादीत या ठिकाणी आपल्याला अश्विनचा क्रमांक सातवा असल्याचं दिसतं आणि 106 सामन्यात त्याने ही कामगिरी केली, 537. पुन्हा इथे लिहितो मी, ऑलरेडी आहे तरी देखील, कारण हे आकडा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. विधानात्मक प्रश्नामध्ये परीक्षेसाठी आपल्याला हे उपयुक्त ठरणार आहे. किती बळी कसोटी क्रिकेटमध्ये अश्विनच्या नावे आहेत तर 537. वरकरणी आपण ते वाचत असताना लक्षात राहील असं वाटतं, मात्र ज्यावेळेस परीक्षेमध्ये विधानात्मकमध्ये ज्यावेळेस याचा उल्लेख होतो 537चा, तर त्यावेळेस मात्र आपली थोडीशी गल्लत होते आणि त्या ठिकाणी आपण ओळखण्यात ते कमी पडतो आणि माहिती असणाराही प्रश्न आपला चुकीचा ठरू शकतो. त्या कारणाने एक महत्वाची माहिती अश्विनविषयी जाणून घेत असताना कसोटी क्रिकेटमध्ये 537 विकेट त्याने मिळवलेले आहेत आणि तो सध्याला सातव्या क्रमांकावरती विराजमान आहे. यानंतर एकूणच अश्विनची आंतरराष्ट्रीय कारकिर्दीचा विचार करूया आपण या ठिकाणी. तर कसोटी क्रिकेटचा विचार केला गेला 106 सामने, त्याबरोबर 537, पुन्हा एकदा आकडा येतोय सारखा लक्षात ठेवायचा आहे. धावा आहेत 3503, जे की महत्वपूर्ण त्याच्या कारकिर्दीला कलाटणी देणारे त्या धावा आहेत आणि शतक 6 त्याने बनवलेले आहेत कसोटीमध्ये आणि अर्धशतक आहेत 14. हे 6 शतक इतके इम्पॉर्टंट आहेत, आपल्याला माहिती आहे कसोटी क्रिकेटमध्ये ते 6 शतक एखाद्या गोलंदाजाचा रोल त्याचा म्हणजे गोलंदाज म्हणून तो टीम मध्ये समावेश करण्यात आलेला असताना अष्टपैलू कामगिरी त्याची दिसून येते आणि ह्या 6 शतकांचा अनन्यसाधारण महत्व त्या ठिकाणी आहे. यानंतर एक दिवसीय सामने 116 त्याने सामने खेळलेले आहेत, 156 बळी त्याने मिळवलेत आणि 707 त्या ठिकाणी त्याच्या धावा आहेत आणि अर्धशतक जे आहे तर ते 50 त्याने एक वेळेस बनवलेले आहे. त्यानंतर T20 मध्ये 65 सामने, त्यानंतर विकेट आहेत 72 आणि 184 धावा त्याने T20 बनवलेल्या आहेत आंतरराष्ट्रीय T20 सामन्यात. तिन्ही प्रकाराचा विचार केला गेला तर एकूणच त्याच्या धावा आहेत 4394, एकूण सामने आहेत 287.
एकूण विकेट आहेत 765 आणि शतक आहेत 6. 6 शतकं म्हणजे जे की कसोटीमधले सर्वच्या सर्व शतक त्याने बनवले. एक दिवसीय आणि T20 मध्ये त्याचं एकही शतक नाही. गोलंदाज असल्या कारणाने तो मेन तिथे शतक असण्याचं कारणही नाही. मात्र कसोटीमध्ये बराचसा भार त्याने उचललेला आहे फलंदाजीचा आणि आपल्याला संकटातून अनेक वेळा मार्ग त्याने दाखवलेले आहेत. यानंतर संकटातून बाहेर पडण्याचे अनेक मार्ग त्याने आपल्याला अनेक वेळा मार्ग दाखवलेले आहेत. त्यानंतर एक दिवसीयमध्ये पदार्पण त्यांनी केलं होतं. एकूणच थोडंसं मागे जाऊ आपण अश्विनच्या कारकिर्दीचा विचार करीत असताना 5 जून 2010 विरुद्ध श्रीलंका त्याने पदार्पण केलं होतं. पहिल्यांदा एक दिवसीय सामन्यात त्याने पदार्पण केलेलं दिसतं आपल्याला इथे. त्यानंतर T20 मध्ये नंतर 12 जून 2010 झिम्बाब्वे विरुद्ध त्याने पदार्पण केलं आणि कसोटी पदार्पण वेस्ट इंडिज विरुद्ध. हे लक्षात ठेवायचं आहे, कसोटीचं लक्षात घ्या, हे इम्पॉर्टंट आहे. कसोटी पदार्पण 6 नोव्हेंबर 2011 वेस्ट इंडिज विरुद्ध. अंतिम सामना हे आपल्याला लक्षात राहतं, लेटेस्ट झाल्याचं असल्या कारणाने ब्रिस्बेन या ठिकाणी त्याने ऑस्ट्रेलिया विरुद्धचा अंतिम सामना खेळलेला आहे, तोही महत्वाचा पॉइंट आहे. यानंतर जर्सी नंबर 99 अश्विनचा 99 हा जर्सी नंबर आहे. हे एक महत्वाचा एका परीक्षेमध्ये विचारलं होतं, एकदा विचारलं मग सारखं विचारलं असं नाही, मात्र आपण पुन्हा एकदा तो पॉईंट मिस करायला नको त्या कारणाने तो इथे मेन्शन केलेला आहे. 99 हा अश्विनचा जर्सी नंबर आहे. आणि सर्वात महत्वाचं लास्ट वन ते म्हणजेच रविचंद्रन अश्विननं काही दिवसांपूर्वीच एक पुस्तक त्याचं प्रकाशित झालं होतं, I have the street a Kutti cricket story. एक महत्वाचं आहे हे लक्षात घ्या. काही वेळेला हा प्रश्न वन लाईनर स्वरूपात म्हणा किंवा जोडालावाच्या स्वरूपामध्ये काही लेखकांची नावे, खेळाडूंची नावे आणि त्यांनी लिहिलेल्या पुस्तकांची नावे जर विचारलं गेलं तर हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळात कुठल्या ना कुठल्या परीक्षेत याचा उल्लेख त्या ठिकाणी निश्चितपणे होईल, त्या कारणाने आपल्याला हे नोट करायचं आहे. I have the street a Kutti cricket story. हा खेळाडू निवृत्त झाला त्या कारणाने आपण सविस्तर आकडेवारीच्या स्वरूपात त्याच्याविषयीची या ठिकाणी माहिती घेतोच, मात्र परीक्षेत थोडंसं वेगळ्या स्वरूपात त्याच्या पुस्तकाबद्दलही विचारलं जाऊ शकतं, त्या कारणाने हे इथे मेन्शन केलेलं आहे. तर चेन्नईचा असलेला रविचंद्रन अश्विन याने नुकतीच आपल्या कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली असल्या कारणाने त्याच्याविषयीचा एक महत्वाचा टॉपिक आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आणि महत्वाचा या कारणाने त्याने अचानकपणे निवृत्ती घेतली. काही जणांना म्हणजे असं वाटलं की आणखीन काही काळ तो कसोटी संघाचा, आपल्या क्रिकेट संघाचा भाग असेल, मात्र अश्विनने कोणालाही म्हणजे माहिती नसताना अचानकपणे या निवृत्तीची घोषणा केलेली आहे. कमीत कमी आणखीन एक 25 सामने तरी तो खेळला असता असं अपेक्षा होती, मात्र त्याने निवृत्तीची घोषणा आता केलेली आहे. तर एकूण कारकिर्दीचा आढावा, महत्वाचे पॉईंट्स या ठिकाणी आपण नोट केलेले आहेत. यानंतर अशाच काही महत्वाच्या चालू घडामोडीसहित आपण आपल्या छोट्याशा व्हिडिओमधून भेटत राहू. आजच्या पुरतं इथेच थांबूया. Thank you so much.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.